स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस. मालवण बोर्डिंग ग्राउंड येथील एका कोल्ड्रिंक हाऊसमध्ये ऑनलाईन मोबाईलवरती मटका जुगार घेत असताना मालवण पोलिसांनी धाड टाकून एका संशयित व्यक्तीला ताब्यात घेतलं आहे. पोलिसांनी या कारवाईत संशयिताकडून तब्बल एकतीस हजार पाचशे सत्तर किमतीचं साहित्य आणि रोख रक्कम जप्त केली आहे. काल बुधवारी रात्री झालेल्या कारवाईत दिनकर दाजी खोबरेकर याच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आला आहे. खोबरेकर हा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मोबाईलवरती ऑनलाईन मटका जुगाराचे आकडे घेत होता आणि पैसे प्रत्यक्ष बँकेच्या स्कॅनरद्वारे स्वीकारत असतानाच पोलिसांनी त्याला रंगेहात पकडलं. पोलिसांनी खोबरेकर याच्याकडून एक मोबाईल, एक प्रिंटर, रोख रक्कम, बँकेचा एक स्कॅनर आणि आकडेमोड करत आलेल्या पावत्या असा एकूण एकतीस हजार पाचशे सत्तर किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक मोहन दहीकर, उपअधीक्षक नयोमी साटम, विभागीय पोलीस अधिकारी आव्हाड आणि पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली ही कारवाई करण्यात आली. या कारवाईत सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश माने, जितेंद्र पेडणेकर, सुशांत पवार, महादेव घागरे, गुरुनाथ परब, मनोज कांबळे या पोलीस कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस हवालदार जे एस कुडाळकर हे करत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.